यांनी मला खरोखर न्याय नाही दिलं, माझ्या मागे दोन मुलींची जिम्मेदारी आहे. मी बघते, न्याय मागण्यासाठी बसलेली आहे आणि जर मला न्याय नाही मिळालं तर खरोखर मी आतंकवादी बनणार आहे आणि त्यानंतर मग मी आपला बदला स्वतः घेणार आहे.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या ध्यास सत्याच्या Yuva Avaj Live Newsमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणीने हक्काचे न्याय मागितले तर लाडक्या भावाने पाठ मागे केले. उपोषणकर्त्या बहिणीला आश्वासन देऊन सुद्धा लाडका भाऊ आमदार संजय पुराम उपोषणवर बसलेली लाडक्या बहिणीला नाही गेले भेटायला. एकीकडे महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले जाते, तर दुसरीकडे लाडक्या बहिणीवरच अत्याचार केले जाते. नेमकं आमगाव विधानसभेत घडलंय काय?
मागील तेरा तार तेरा पाचला उपोषणावर बसली होती. सोळा पाचला आमदार साहेबांनी प्रत्यक्ष येऊन सर्वांच्या समोर मला आणि माझ्या दोन मुलींना आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला पूर्वीच्या कामावर दोन दिवसामध्ये रुजू करू आणि त्यांच्यावर मी भरोसा करून उठली. विचार करू शकता, मी त्यांना लिहून याकरिता नाही मागितलं की ते तीन लाख लोकांचे प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी नेते आहेत आणि मी त्यांना लिहून नाही मागितलं आणि भरोसा केला. त्याच्या त्याची सजा आपण मला पाहू शकता. माझ्या आजच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. काल आमदार साहेब आमगावला आलेले होते, पण त्यांनी मला भेट दिलेली नाही. माझ्याकडे कोणत्याही शासन प्रशासनाच्या बिलकुल लक्ष नाही आहे. त्यांना वाटत असेल की मेली तरी चालते, काय होणार, काही आमचं तर बिघडणार नाही. पण मी तुम्हाला एवढं सांगून देते की माझ्या मृत्यूचे जिम्मेदार शासन प्रशासन माननीय कांबळे सर आणि माननीय सी ओ करिश्मा वैद्य हे राहतील. आणि दुसरी गोष्ट, मी एक एवढी लाचार आणि मजबूर बाई आहे तरी सुद्धा कुणी माझ्याकडे लक्ष देत नाही. आता जर एखादा नेता किंवा एखादा मोठा अधिकारी जर उपोषणाला बसले तर त्यांच्याकडे सर्व लोक जातात आणि दोन तीन दिवसात उपोषण तोडवतात. आज माझी परिस्थिती खूप खालावलेली आहे. माझं शरीर हातपाय कार्य करत नाही, पण माझी आवाज वरतीपर्यंत गेली पाहिजे म्हणून मी कडक आवाजात बोलत आहे. शरीरात तर माझा काही जीवच नाही वाचलेला आहे, पण मला आपली आवाज पोहोचवण्याकरिता एवढ्या कडक आवाजात बोलावं लागत आहे. सर्वप्रथम मी माझ्या मुख्यमंत्री साहेबांना आपल्या भाषणातून निवेदन करत आहे की साहेब, तुम्ही याच्यापूर्वी लाडक्या बहिणीवाले जे प्रोग्राम केलं खूप चांगलं केलं, पण आज एक बेबस लाचार दोन मुलींची आई आणि ती पण घटस्फोटित बाई उपोषणावर बसली आहे. पण आज मी उपोषण करता बाई आहे आणि आज मला खूप त्रास झालेला आहे, म्हणून मी हे सर्वांसाठी एक वाक्य बोलत आहे. इथले जे स्थानिक नेते आहेत, चाहे ते आमदार असो, सी ओ असो किंवा तहसीलदार असो, हे यांची सर्वांची मिळली जुळलेली भगत आहे आणि सर्व मिळून जुळून हे भ्रष्टाचारी आहेत असं मला म्हणावं लागेल. आणि जर यांनी मला खरोखर न्याय नाही दिलं, माझ्या मागे दोन मुलींची जिम्मेदारी आहे. मी बघते, न्याय मागण्यासाठी बसलेली आहे आणि जर मला न्याय नाही मिळालं तर खरोखर मी आतंकवादी बनणार आहे आणि त्यानंतर मग मी आपला बदला स्वतः घेणार आहे.
आता पाहणे गरजेचे आहे की शासन प्रशासन दुर्गा कटरेला न्याय देणार काय, की खरोखरच संजय पुराम आमदार यांच्या खोट्या आश्वासनाची दोषी लाडकी बहीण आतंकवादी बनणार काय? बघूया पुढील भागात. मित्रांनो, पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. दामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.